मावशाओ, या आमच्या बापूच्या तोंडाकडे बघून वाटतं का 12-13 सोन्यासारखी लेकर आहेत मला. कुठे गेला ग बेंट्या? धर्मराज महाराज इकडे या, या इकडे या. आणि रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. आणि रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. बाई, हा काय प्रकार आहे? मावशा हो, कसा बसलाय धर्मराज? ते बी म्हणतय असल्या मम्मीच्या पुन्हा कुठं काकाला बसायला भेटतोय हा. धर्मराज, बापूला टाटा करा, टाटा. असं. ए मावशा हो, असं का दिसतंय? त्याला झालाय चिकन गुन्ह्या. आणि किती दिवसाचा आहे? आता शिकत 1.25 महिन्याचा आहे. धर्मराज, म्या म्हणलं ना काय रे पोरा, तुम्ही म्हणायचं काय ग मम्मी. काय म्हणायचं? काय ग मम्मी. काय रे धर्मराज?
काय ग मम्मी?
ते बी म्हणताय असली मम्मी पुन्हा कुठं आपल्या पळस मंडळ मध्ये येते या. ए मावशा हो, किती दिवसाचं आहे? आता शिकत 1.25 महिन्याचं आहे. मावशा हो, मुलगा लय जड आहे. कोणत्या गावाच्या चपात्या खातोय का माहिती. ए याचं बारसं नाही घातलं, घालायचं का? पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, पहिल्या दिवशी जन्मलं बाळ,
पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, पहिल्या दिवशी जन्मलं बाळ,
पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, पहिल्या दिवशी जन्मलं बाळ,
पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, पहिल्या दिवशी जन्मलं बाळ.
काळा आलाय बाळ शरण, काळा गातोया अशोक शरात, काळा गातोया अशोक शरात,
काळा गातोया अशोक शरात,
दुसऱ्या दिवशी बोलाले पारो, दुसऱ्या दिवशी बोलाले पारो,
दुसऱ्या दिवशी बोलाले पारो, दुसऱ्या दिवशी बोलाले पारो.
पैशासाठी नको बाळाला मारो, तुझ्या हाताला होईल मारो, तुझ्या हाताला होईल मारो,
तुझ्या हाताला होईल मारो,
रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना,
रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. I बायानो, I बायानो, करू नका कालवा.
ऐका, बाळाच्या दुधासाठी कोणी काय पैसे दिले नाही, सगळे आपलीच भावकी दिसते काय की. बरं ऐका, ए अजून एक तास कार्यक्रम, 8:30ला कार्यक्रम बंद करायचा. इथला कार्यक्रम करून पुढे शिरसटवाडीला कार्यक्रम असल्यामुळं ऐका सर्वांनी, सुंदर असं देवाने तुम्हाला दोन हात दिले तर आपापले दोन हात वरती करायचे. ज्याला दिलेत मामाच्या दरबारामध्ये जर नाही केले.